एकदम मम्मीची इथे लिंग पूजा करायचं विसरली होती, आत्ता करायली. चालू आहे हे सगळं करणं. ट्रायपॉड कुठे?
मी एक ठेवते ते.
नारळ.
आई आले, 2च मिनिट.
अगं, इकडं हळद कमी पडली की.
आले आले, एकच सेकंड.
दुस लागायची वाळते हे ठेवू राहिले.
मिरच्या ते ठेवू मधले.
हा, ते लिंबू ते ठेवते तो लक्ष्मीच्या पुढे.
रानो, ते ककड्या ते ठेवू इकडे.
पाऊस बी पाहिजे सगळं.
त्याला रात्रीच घेतली का की?
हा हा रात्रीच घेतलं त्याने घाटी.
काकाच्या इथं नाही का? दाखव बच्चू तुझं. हे मागच्या वेळेस ना बड्डेला आरोहीचं आणलेलं होतं, त्याचं हे असं बनवलं आहे. इथं आरोही पण बनवू लागत आहे. वाव, छान बच्चू. झालं, संपलं ते. हां, हे जसं मी हे केलं ना असं कर. हं? अडकवायला येतं. हं. इथे छान आता आमची पूजा वगैरे झालेली आहे.
तुझी फोटो काढ.
बाई, उद्या तिला काढून माझ्या
माझी नको मा.
छान आले का?
उद्या काढून.
पाणी पडल्याने झाले त्याच्यावर.
धर.
ठेवू खाली ते.
आरती कर. खाली बघ.
खाली वाका. वाका जरा आज थोडं.
लक्ष्मीकडे बघ त्यांच्या आईजमध्ये. Thank you म्हणा. Thank you बोल.
Thank you.
इथे जेवण चालू आहे या तिघांचं.
भाऊ छान व्हिडिओ करायला आले, बाळूला पाठवाया.
इथे मामा आमचे व्हिडिओ करून घेत आहेत.
अर्धवटच केली.
येऊ लागले का समोरून? आता आमचं जेवण चालू आहे. इथं मामी जेवायला वाढतात. अगं ब्लर.
आपलं त्याच्यात आहे तो आपले त्या डब्यात, त्या डाळीच्या डब्यात टाकतो.
त्यांनी आधी जीव गाठली आम्हाला.
जा बसते दुकानात स्वप्नील, जेवायचं ठेवते, फिरून ये जा जा.
आडवं.
तुमचा दोघीचा काढ. दोन घातले आणि एक कोणाचे. आता कसे?
त्या पावती देऊन ती झेरॉक्स. पण ती दुसरं जर त्याच्यात जर म्हणलं तर झेरॉक्स द्या नेऊन त्या मला ते देता का तुम्ही? पुन्हा देता पगारीचे?
इथं गेली मावशी घेऊन टाकायचं सोडून.
तो का आचरीची पावती आहे की नाही, पावती घेऊन जावा म्हटलेच तसं. 100 रुपये देऊन त्याला आधार कार्ड काढून देते नवं. त्या नव्या आधार कार्डाचं झेरॉक्स काढायचं, नव्या आधार कार्डाचं.
तुम्हाला शिकून दुसरं.
तुमचं पॅन कार्ड ती पहिलं तर जुनं न्यायचं बरं ती बी सोबत आणि मोबाईल.
आंबाड्याची भाजी करायचं. डोळा मोठा बारीक काढलो तुला आता काय करेल. गणपती कशी छान नाचायला जाऊ काढू तुम्ही डान्स करायला. ये रे बघा.
जरा दुकान खाली करू.
कुठं चाला एवढं तुम्ही? हा.
कुठे जायचं?
बस के पुढे.
काय बाबा. मग ती का नकलीच काढलीस? मग उसरच आहे. हो, मग उसर आहे दिसलं.
तू आरून ती रांगोळी पार करता आजच्या तारखेत.
तुझ्या माईला अजून 1-2 किलो का अन्न होईना मग काढू दे का कान आपण कशाला बोलावं मध्ये मध्ये.
5 किलो काय आणून देणार म्हणा.
किती गोड वाटायला.
5 किलो आपण देणंच नाही तर बोलणं कशाला.
आम्हाला बी घ्या.
हा?
करा बंद आता.
आपण देणंच नाही.
ह्याला डोळ्यात का पांढरेच ठेवायचे?
ए काळं बुबुळ राहते, काळं काळं.
थोडं बस.
बारूक कर भलं दांडगं करू नको मोठमोठ्या बुबुळाचं.
छान वाटलं है का?
हा, आता छान दिसला. एक बंद झालेली काढून तर टाक.
काय होत नाही.
तर हे गायज, तर आज आम्ही गावाकडून लातूरला आलेले आहोत आणि तुम्हाला गावाकडचा ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्कीच कळवा. आणि इतक्या वेळ जे आहे ना आम्ही झोपलो होतो, मी आणि मम्मी झोपलो होतो. आणि आहे ना मोबाईल म्हणजे असं डायरेक्ट झोपलो नव्हतो, मोबाईल बघत बघत लोळत होतो आणि म्हणून असला अवतार वगैरे झाला आहे बेकार. आणि तुम्हाला कसं वाटलं आहे मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे सॉरी सॉरी, मला असं करायचं होतं पण जाऊ दे, असंच ठीक आहे. तर आता हे जे आहे ना म्हणजे मला एडिटिंग वगैरे करायला शिकायची आहे, पण ना काही म्हणजे मी व्हिडिओ बनवल्यानंतर नाही एक दोन मी एडिट केलेले आहेत, पण असं जास्त इतके खास खास नाही आहे ती व्हिडिओ. आणि कधीतरी मी मम्मीला सांगेन की टाकायला, आणि मला आता ते शिकायचं आहे मम्मीकडून, मी शिकते आणि शिकल्यानंतर मीच टाकणार व्हिडिओ, तुम्ही ते नक्कीच बघा. तोपर्यंत बाय. आणि हां, तुम्हाला माहीत नसेल तर इंस्टाग्रामची ID माझी आणि माझ्या मम्मीची आहे. तर माझ्या IDचं नाव Arohi Thamke -240 असं आहे. म्हणजे मी एकदा डबल एकदा सांगतो तुम्हाला, एकदम फिक्स होईल. Arohi Thamke -214 किंवा 2014. ओके, हे असं IDचं नाव आहे. तर तुम्ही हे माझी ID आहे ते तुम्ही हे नक्कीच इंस्टाग्रामवर जाऊन बघा आणि ते तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आता हे मी व्हिडिओ एडिट करते आणि टाकते मी यूट्यूबला. तर बाय बाय. आणि हेही व्हिडिओ कसा वाटला मला हे सांगा, कारण मी मम्मीची थोडी हेल्प घेणार नाही आहे आणि मी माझं माझंच करणार आहे, कसं जसं मला येईल तसं. तर तुम्ही समजून घ्या प्लीज. Okay, bye.